रामकृष्ण हरी. नवीन लग्न झालेल्या महिलांसाठी वटपौर्णिमेचा सण हा फार विशेष असतो. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी महिला वटपौर्णिमेचे व्रत करतात. हे व्रत आपल्याला अखंड सौभाग्य लाभावे म्हणून प्रत्येक स्त्री आयुष्यभर करते. मात्र पहिली वटपौर्णिमा ही सर्व महिलांसाठी खास असते. काही जणींना ती कशी साजरी करावी याबद्दल योग्य माहिती नसते. त्यामुळे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात की तुम्ही तुमची प्रथम वटपौर्णिमा कशी साजरी करू शकता. सौभाग्यासाठी प्रत्येक विवाहित महिला वटसावित्रीचे म्हणजेच वटपौर्णिमेचे व्रत करतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी तपश्चर्या करून यमाकडून आपल्या पतीला पुन्हा मिळवले होते. त्यामुळे या दिवशी महिला पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि 7 जन्म हाच पती मिळावा यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. यंदाची वटपौर्णिमा ही 11 जून 2025 रोजी आहे. त्यामुळे अनेक नवविवाहित महिला आपल्या प्रथम व्रतासाठी फार उत्सुक असतात. मात्र काही जणींना व्रत कसे करावे तसेच वटपौर्णिमेची पूजा कशी करावी याबद्दल योग्य माहिती नसते. त्यामुळे खास नववधू आणि प्रथम वटपौर्णिमा साजरी करणाऱ्या विवाहित महिलांसाठी पाहूयात पहिली वटपौर्णिमा साजरी कशी करावी. नववधूंनी अशी साजरी करावी प्रथम वटपौर्णिमा. लग्नानंतरची पहिलीच वटपौर्णिमा असल्याने नवविवाहित महिला फार उत्सुक असतात. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर घरातील देवांची पूजा करावी. घरातील लक्ष्मीला प्रणाम करावा. आपल्या अखंड सौभाग्यासाठी देवतांचे आशीर्वाद घ्यावेत. वडाच्या पूजेसाठी तयार होताना सर्वप्रथम साज शृंगार करावा. प्रत्येक महिलेला नटायला आवडते. हा दिवस तर विशेष असल्याने या दिवशी महिला आपल्या पतीसाठी 16 शृंगार करतात. त्यामुळे छान दागदागिने घालावेत. पारंपरिक दागिने असतील तर ते नक्की घाला. यामुळे तुमच्या सौंदर्यात आणखी भर पडेल. नवविवाहित महिलांसाठी शृंगारातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे साडी. काही जण या दिवशी पारंपरिक नऊवारी साडी नेसतात तर अनेक जण भरजरी साडी नेसतात. काहींच्या घरची रीत असते या दिवशी लग्नातील शालू किंवा सप्तपदीची साडी नेसायची. यामागचे कारण म्हणजे लग्नातील पवित्र विधी तुम्ही त्या साडीवर केलेले असतात. त्यामुळे त्या व्रतवस्त्राला देखील पवित्र आणि सौभाग्य लाभलेले असते. म्हणून जमल्यास लग्नातील शालू किंवा साडी नेसावी. 16 शृंगार करताना दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हातातील बांगड्या. आपल्याकडे हिरव्या बांगड्यांना विशेष महत्त्व असते. लग्नात देखील हिरवा चुडा भरला जातो. त्याचप्रमाणेच या दिवशी देखील नवविवाहित महिला हिरव्या बांगड्या घालतात. भांगेत कुंकू भरून कपाळी टिकली लावून शृंगार करून त्या अगदी नववधूसारख्या दिसूनच आपली प्रथम वटपौर्णिमा साजरी करतात. व्रत करताना काही जणी दिवसभर व्रत करतात तर काही जणी वटपूजा झाल्यानंतर व्रत सोडतात. मात्र हा दिवस उपवास दिवसभर करून तो दुसऱ्या दिवशी सोडण्याची काहींच्या घरची पद्धत असते. तुम्ही तुमच्या कौटुंबिक रीतीप्रमाणे व्रत करू शकता. तसेच वडपूजा करताना पूजेचे सामान घेऊन वडाच्या झाडाशी जावे. झाडाला नमस्कार करून हार, फुले, हळदी कुंकू व्हावे. 5 फळे ठेवावीत. साज शृंगाराचे सामान पूजेत असते, ते देवी सावित्रीला वडाच्या झाडाशी अर्पण करावे. पांढरा धागा वडाला 7 प्रदक्षिणा घालून बांधावा, त्यामुळे आपले सौभाग्य वाढते असे मानतात. तर मैत्रिणींनो, ही होती वटपौर्णिमेची माहिती. ती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत यामार्फत पोहोचू शकेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.